डी एस बापू, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. हा आवाज कुणाचा? पाणी संघर्ष समितीचा. हा.
डी एस देशमुख उपोषणावर ठाम. टेंभू सिंचन योजनेच्या अपुऱ्या कामाबद्दल कडेगाव येथील पाणी संघर्ष समितीने सत्तावीस ऑगस्टपासून आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. याबाबत पुणे जलसंपदा विभागाकडून पाणी संघर्ष समितीला पुणे येथे चर्चाकरिता बोलवण्यात आले होते. मात्र पुण्यात या कार्यालयाकडून व उच्च अधिकाऱ्यांकडून कोणत्याही प्रकारची दखल व चर्चा न करता तुच्छ वागणूक देण्यात आली. त्यामुळे सत्तावीस ऑगस्टपासून कडेगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमरण उपोषण करण्यात येणार असल्याची माहिती समितीचे अध्यक्ष डी एस देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी बोलताना डी एस देशमुख म्हणाले, टेंभू योजनेचे पाणी कडेगाव व गायकवाड तलावात बंदिस्त पाईपलाईनने मिळावे व टेंभू योजनेने लेखी दिलेले आश्वासनाबाबत शासनाकडून जलद कार्यवाही कार्यवाही व्हावी. तसेच कडेगाव शहरातून कडेपूरला जाणाऱ्या कॅनलला बंदिस्त पाईपलाईन टाकावी. शिवाजीनगर तलावातून नऊ नंबर पोट कालव्यातून माळवाडीला बंदिस्त पाईपलाईन पाणी मिळावे. सुर्ली व कामती आवर्तन जादा शक्तीचे पंप बसवून व यांत्रिक डिझाईन करून दोन्ही आवर्तने एकाच वेळी सुरू करावीत. नेरली, अपशिंगे, शाळगाव, बोंबाळवाडी, कोतवडे, खंबाळे, औंध यासह डोंगरी भागातील गावांना टेंभू योजनेचे पाणी बंदिस्त पाईप पाईपलाईननी पाणी पुरवठा व्हावा. तसेच पाणी वाटप समान करावे. कडेगाव शहरातील नागरिकांना पिण्यासाठी व खर्चासाठी उन्हाळ्यात पुरेसे व शुद्ध पाणी देण्याची व्यवस्था करावी. सुर्ली व कामती कॅनॉलचे दोन हजार वीस साली निकृष्ट दर्जाचे झालेले अस्थिकरण या भ्रष्टाचार झालेल्या कामाची चौकशी करावी. यासह आदी मागण्यांबाबत सव्वीस ऑगस्टपर्यंत कार्यवाही कार्यवाही व्हावी, अन्यथा सत्तावीस ऑगस्ट आमरण उपोषण सुरू केले जाणार आहे. पाणी संघर्ष समितीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिनांक सत्तावीस आठ दोन हजार चोवीस पासून मी अमरण उपोषणास बसणार आहे. अमरण उपोषण बसताना मी माझ्या कुटुंबातील सर्वांना, त्याचप्रमाणे माझे सर्व मित्र आणि गावकऱ्यांना सांगितलं आहे की मला ह्या पाण्याच्या प्रश्नासाठी, लोकप्रश्नासाठी जीव गेला तरी बेहत्तर, परंतु मी या आंदोलनात आता पाण्याचा प्रश्न निकालात लागल्याशिवाय थांबणार नाही. परंतु मला ही करण्याची का वेळ आली, तर आम्ही एकोणीस आठ दोन हजार चोवीस रोजी पुणे येथे मुख्य अभियंता यांच्या इथं चर्चेस गेलो असता आमच्यावर कुठल्याही स्वरूपाची चर्चा न करता आमचा जो घोर अपमान करून आम्हा गेलेल्या शेतकऱ्यांचा, मी वैयक्तिक डी ए देशमुख हा महत्त्वाचा नसून मी एक शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन मी गेलो आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न निकालास लागले नाही तर मला माझ्या जीवाचं कमी जास्त काही झालं तर चालेल, परंतु या भ्रष्ट अधिकाऱ्यांना जाग्यावर बसवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही आणि शासनाने त्याची दखल घ्यावी अशी मी शासनाला आणि प्रशासनाला विनंती करतो.
आता सत्तावीस तारखेला आम्ही डी एस देशमुख पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली जे उपोषण होत आहे त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही आज आमची छोटीशी मीटिंग आयोजित केलेली होती. त्यातील एक महत्त्वाचा मुद्दा जो आम्ही लोकांच्या पुढे आणणार आहे तो रेड्डीर यांच्या कालावधीमध्ये या संपूर्ण कॅनॉलला जे अस्तरीकरण झालेलं आहे त्या अस्तरीकरणाचा म्हणजे अस्तरीकरण हे पूर्ण भ्रष्टाचारी आहे आणि ते भ्रष्टाचार इतका मोठा झाला त्याचा सगळ्यात पहिला मोठा आवाज मी उठवला होता, परंतु मला जिथल्या तिथं थांबवलं गेलं. परंतु आज डी एस देशमुख यांनी पुन्हा तोच मुद्दा उपस्थित केल्यामुळं आम्ही सगळ्या गावकऱ्यांनी मिळून त्यांच्या उपोषणाला पाठिंबा द्यायचं ठरवलं, कारण हा मुद्दा अत्यंत ज्वलंत आहे. कारण कॅनॉलचं अस्तरीकरण बरोबर झालं नसल्यामुळं पाणी पुढं सरकत नाही, पाणी वाया जातं. ज्या शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी आवश्यक आहे त्याला न मिळता पाणी मोकळ्या वड्याला वगळीला वाहत असतं आणि म्हणून तो झालेला भ्रष्टाचार डी एस देशमुख यांच्या नेतृत्वाखाली उघड होईल, त्याच्यावर ज्यांचे त्यांचे कोणी भ्रष्टाचार त्या सामील असतील त्यांना योग्य ती शिक्षा होईल. पण मी स्वतः एक शेतकरी म्हणून ते पुन्हा कॅनॉलचं अस्तरीकरण व्हावं, शेतकऱ्यांना योग्य पाणी वाटप व्हावं आणि आमच्या बागायत क्षेत्रामध्ये वाढ व्हावी म्हणून ह्या आंदोलनाला माझा आणि माझ्या गावकऱ्यांचा पाठिंबा आहे.